नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकविसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात एकशे एकोणनव्वद ते एकशे सत्त्याण्णव ही नऊ नावं आहेत. मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः. या श्लोकातलं पहिलं नाव मरीची. मरीची म्हणजे किरणरूप, प्रकाशरूप, तेजस्वी. दुसरं नाव दमनः. दमन म्हणजे नियमन. सन्मार्गापासून दूर जाणाऱ्या व्यक्तीला, अपराधी व्यक्तीला शासन करणारा असा दमन या नामाचा अर्थ आहे. तिसरं नाव हंसः. हंसरूपानं अवतार धारण करणारा. हंस शुभ्र आहे तसा परमात्मा ज्ञानस्वरूप, पवित्र, शुद्ध आहे. ह्या अवतारात परमात्म्याने ब्रह्मदेवाचे जे चार पुत्र सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार यांना उपदेश केला होता. चौथं नाव सुपर्ण. सुपर्ण म्हणजे सुंदर पंखांनी युक्त, म्हणजे गरुड ज्याचं स्वरूप आहे. प्रवृत्ती आणि निवृत्ती असे दोन पंख असलेला धर्मस्वरूप परमात्मा हा सुपर्ण या नावाचा अर्थ. पाचवं नाव भुजगोत्तमः. भुजग म्हणजे सर्प. भुजगोत्तम म्हणजे भुजगांमध्ये श्रेष्ठ. परमात्मा विष्णू शेष नागावर पहुडलेला आहे म्हणून त्याला शेषशायी म्हटलं जातं. हंस, सुपर्ण आणि भुजगोत्तम ही तिन्ही नावं जलसंचारी, गगनसंचारी आणि भूचर अशा जीवसृष्टीत श्री विष्णूंचं श्रेष्ठत्व दाखवतात. सहावं नाव हिरण्यनाभः. हिरण्य म्हणजे सुवर्ण. सुवर्णाप्रमाणे तेजस्वी ज्याची नाभी आहे तो हिरण्यनाभ. सातवं नाव सुतपाः.
सुतपस असे मूळ नाम आहे. चांगले तपाचरण करणारा तो सुतपा. बद्रिकाश्रमात नरनारायण रूपानं ज्याने श्रेष्ठ तप केले तो सुतपा. तपाचरणात मनाची आणि इंद्रियांची एकाग्रता साधली आहे, हा सुतपा या नामाचा अर्थ. आठवं नाव पद्मनाभ. हे नाव सहाव्या श्लोकातही आहे. परमात्मा जसा हिरण्यनाभ आहे तसा तो पद्मनाभही आहे. हिरण्य अचेतन तर पद्म म्हणजे कमळ चेतन. परमात्मा अचेतन आणि चेतन अशा सर्व विश्वाचा जनक आहे. ज्याच्या नाभीमध्ये कमल आहे किंवा तो सर्वांच्या हृदयरूपी कमलात वसलेला आहे. शेवटचं नववं नाव प्रजापती. तो प्रजेचे पालन करणारा आहे म्हणून तो प्रजापती. या भागात आपण एकविसाव्या श्लोकातील मरीची, दमन, हंस, सुपर्ण, भुजगोत्तम, हिरण्यनाभ, सुतपा, पद्मनाभ आणि प्रजापती या नऊ नावांचा अर्थ जाणून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.